आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
पूर्णा शहरातील उच्चाभ्रू वसाहतीतील स्थानिक गुन्हे शाखा व पूर्णा पोलिसांनी आज सकाळच्या सुमाराला धडाकेबाज कारवाई करत सुमारे 5 लक्ष रुपयाचा प्रतिबंधित असलेला राजनिवास, गोवा, विमल आदी विविध प्रकारचा गुटखा जप्त केला आहे. या प्रकरणी पूर्णा पोलिसांनी 2 जणांच्या विरोधात गुन्हा नोंद केला आहे. एका जणाला घटनास्थळावरून ताब्यात घेण्यात आलं तर एक मात्र फरार झाला आहे. पूर्णा शहर व परिसरात मोठ्या प्रमाणात गुटख्याची तस्करी होत असल्यानं स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड व पूर्णा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास घोबाडे यांनी पोलिसांचं संयुक्त पथक कारवाईकरिता पाठवलं होतं. पूर्णा शहरातल्या अमृतनगर भागात राहणाऱ्या एका व्यापाऱ्यानं मोठ्या प्रमाणात गुटखा तस्करीकरिता आणला असल्याची माहिती मिळाल्यावरून आज सकाळी 10 वाजेच्या सुमाराला फौजदार चंदनसिंग परिहार, रंगनाथ दुधाटे, सचिन भदरगे, श्रीमती आव्हाड, सिद्धेश्वर चाटे, नामदेव डुबे, परसराम गायकवाड, दिलीप निलपत्रेवार, हनुमान ढगे, राम पौळ, सोमनाथ शिंदे, प्रकाश इंगोले, अण्णा माने, अमेर चौस, अजय माळकर यांनी सदर व्यापाऱ्याच्या अमृतनगर येथील घरावर धाड टाकली. यात पोलिसांना शासनानं प्रतिबंधित केलेला विविध प्रकारचा गुटखा सुमारे 4,90,000 रुपयाचा आढळून आला आहे. परभणी जिल्ह्यातील बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कायमस्वरूपी पवित्र अस्थी असलेल्या रविराज पार्क येथील नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित नालंदा विपश्यना केंद्र इथं आज वर्षावासानिमित्त बुद्धगया येथील पूज्य भदंत हर्षबोधी महास्थवीर यांच्या प्रमुख उपस्थितीत धम्मदेशना कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर ऋषिकेश कांबळे यांची उपस्थिती होती. यावेळी पूज्य भंते धम्मपाल, भीमराव हत्तीअंबिरे, सचिन moon, Pravin More, Milind Sawant, BR Awhad, doctor Bhimrao Khade, doctor BT Dhutmal, Bharat Kaninde, ग्रंथवाचिका रेखा ढगे, राजेंद्र गवई, सदाशिव गच्चे आदींची उपस्थिती होती. आज संपन्न झालेल्या धम्मदेशना कार्यक्रमाचं आयोजन नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट, धम्मज्योती महिला मंडळ व भीमजयंती महोत्सव समिती यांच्या वतीनं करण्यात आलं. मानवत येथील तरुण दरवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सवात देवीची स्थापना करतात. यासाठी गुवाहाटीच्या कामाख्या माता मंदिरातून मातेची ज्योत पायी आणण्याची प्रथा आहे. पुढील महिन्यात घटस्थापना असल्यानं मानवत शहरातील भाविक आज ज्योत आणण्यासाठी गुवाहाटीकडे रवाना झाले आहेत. यावेळी आमदार राजेश विटेकर, डॉक्टर अंकुश लाड, पंकज आंबेगावकर, बाळासाहेब मोरे, संतोष लाडाने, अमोल कदम यांच्यासह गुवाहाटीला जाणारे भाविकांची उपस्थिती होती.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांच्या वाढदिवसानिमित्त आज परभणी तालुक्यातील हिंगला या गावी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये हिंगला गावातील नागरिकांची सर्व रोगांबाबतची आरोग्य तपासणी करण्यात आली. या तपासणीमध्ये आजार आढळून आलेल्या रुग्णांना मोफत औषधोपचार देखील करण्यात आला. त्याचबरोबर या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये गावकऱ्यांची रक्त तपासणी, मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी मोफत करण्यात आली. या आरोग्य तपासणी शिबिराला गावकऱ्यांनी भरभरून असा प्रतिसाद दिला. या शिबिराचं आयोजन प्रहार जनशक्ती पक्षाचे झरी सर्कल प्रमुख श्याम भोंग यांनी केलं. यावेळी शिवलिंग बोधने, उद्धव गरुड, श्याम भोंग, वैभव संगई, ज्ञानेश्वर अब्दागिरे, रमेश गोल्डे, पंकज सोनकांबळे, विष्णू गोल्डे आदींची उपस्थिती होती. अल्पवयीन मुलीसोबत लग्न केल्यानंतर चारित्र्यावर संशय घेत सोन्याच्या अंगठीसाठी तिचा शारीरिक मानसिक छळ केला. मुलीनं याबाबतची तक्रार दिल्यानंतर लग्नाच्या वेळी मुलगी अल्पवयीन असल्याचं बिंग फुटलं. त्यानंतर मुलीच्या आईवडिलांसह सासरच्या मंडळींवर ताडकळस पोलीस ठाण्यात 7 सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 19 वर्षीय विवाहितेनं याबाबतची तक्रार दिली आहे. तिचं लग्न 2020 मध्ये पुणे जिल्ह्यातल्या वाडेगाव शिक्रापूर येथील युवकासोबत झालं होतं. मुलगी अल्पवयीन असल्याचं माहीत असतानाही पतीनं बळजबरीनं तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले. या दरम्यान अल्पवयीन विवाहितेला एक अपत्य झालं. सासरच्या मंडळींनी या विवाहितेच्या चारित्र्यावर संशय घेत तुला जर नांदायचं असेल तर माहेराहून 5 ग्रॅमची सोन्याची अंगठी घेऊन ये असं म्हणून शिवीगाळ करत मारहाण करून शारीरिक व मानसिक छळ केला. अल्पवयीन मुलीचं लग्न लावणं, मुलगी अल्पवयीन असल्याचं माहीत असतानाही तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवून अत्याचार केल्याप्रकरणी ताडकळस पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. आरोपींमध्ये मुलीचा नवरा, सासरा, आजच सासू, चुलत सासू, चुलत सासरे यांच्यासह वडील, आई व भाऊ यांचा समावेश आहे. परभणीचे आमदार डॉक्टर राहूल पाटील यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या शिबिरामध्ये तब्बल 5000 रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. मोतीबिंदूमुक्त परभणी विधानसभा मतदारसंघांतर्गत सर्वरोग निदान व उपचार शिबिर व मोतीबिंदू पूर्व तपासणी आणि मोफत चष्मे वाटप कार्यक्रम आज शहरातल्या रहीमनगर भागात संपन्न झाला. या कार्यक्रमाला Parbhani medical college and research centre येथील तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती होती. या शिबिरात प्रामुख्यानं मोतीबिंदू शस्त्रक्रिया, पूर्व तपासणी व चष्मे वाटप यासह बीपी, शुगर, हाडांची तपासणी, महिलांविषयीचे आजार या संदर्भात तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली तपासण्या करून पुढील उपचार किंवा शस्त्रक्रियेसाठी त्यांना परभणीच्या मेडिकल कॉलेज इथं करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमात गौतम भराडे यांच्या वतीनं उपस्थित सर्व नागरिक व डॉक्टरांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
जिंतूर तालुक्यातील भोगावदेवी गावातील बौद्ध समाजाला गेल्या 2 पिढ्यांपासून अंत्यविधी पार पाडण्यासाठी स्मशानभूमी नसल्यानं बौद्ध समाजातील कुणाचा मृत्यू झाल्यास त्या व्यक्तीचा अंत्यविधी उघड्यावरच करावा लागतो. याबाबत गावकऱ्यांनी निवेदन देऊन आता प्रशासनाकडे स्मशानभूमी बांधकामाची मागणी केली आहे. जिंतूर तालुक्यातल्या भोगाव हे जिल्हा परिषद निवडणुकीतील महत्त्वाचं सर्कल आहे. या गावामध्ये 18 पगड जातीची नागरिक राहतात. सर्व समाजासाठी मूलभूत सुविधा स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयावर उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मात्र स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर देखील गावातील बौद्ध समाजासाठी पक्की स्मशानभूमीचं शेड नसल्यानं आजवरचे सर्व अंत्यविधी हे उघड्यावर पार पाडले जात असल्याची तक्रार या बांधवांनी केली आहे. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचे आमदार मेघना बोर्डीकर यांच्या दीपस्तंभ प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणारा आमदार उपक्रमशील शिक्षक पुरस्कार पदवीधर शिक्षक कैलास सुरवसे यांना जाहीर झाला आहे. कारेगाव केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकराळा इथं पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या गुरुजीची गेल्या 24 वर्षाच्या उपक्रमाची दखल घेत त्यांना हा सन्मान जाहीर करण्यात आला आहे. याबद्दल सुरवसे यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे. शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या अंतर्गत जिल्ह्यात प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक तर शहरी भागात 5000 लोकसंख्येमागे एक अशा एकूण 972 योजनादूतांची निवड होणार आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी www.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर 13 सप्टेंबरपर्यंत नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. परभणीच्या शारदा महाविद्यालयात राजे उमाजी नाईक यांची जयंती इतिहास विभागाच्या वतीनं साजरी करण्यात आली. यावेळी राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. यावेळी उपप्राचार्य doctor Shyamsundar Waghmare, doctor Nitin Bawale, doctor Avinash Panchal, Suresh Jaipurkar, Rajaram Mutrutkar व नसिरुद्दीन काजी आदींची उपस्थिती होती. परभणी महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या संकल्पनेतून यावर्षीपासून महापालिका दररोज सार्वजनिक गणेशोत्सवाचं निर्माल्य संकलन करणार आहे. महापालिकेचा उपक्रम सर्व प्रभागाच्या प्रत्येक घंटागाडीमध्ये एक थैली केवळ निर्माल्य संकलनाकरिता ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये सार्वजनिक गणेश मंडळांनी निर्माल्य द्यावं. मंडळाच्या निर्माल्याचं संकलन करून सदरील निर्माल्याची थैली चालकाच्या शेजारी ठेवण्याचे निर्देश ठेकेदारांना दिले आहेत. प्रत्येक घंटागाडी प्रत्येक सार्वजनिक गणेश मंडळापर्यंत पोहोचेल व त्याचं निर्माल्य संकलन करेल असं देखील यावेळी सांगण्यात आलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.